नांदेड शहरात संत रविदास महाराज यांच्या स्मारकासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे धरणे आंदोलन. नांदेड शहरातील गांधी पुतळ्याच्या शेजारील पाण्याच्या टाकीजवळ स्मारक उभारण्यासाठी नांदेड महापालिकेसमोर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाद्वारे प्रशासनाने तत्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा लढा अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रीय चर्मकार महासंघाने दिला आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय माधवराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी हजारो चर्मकार बांधव यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या आंदोलनात महानगराध्यक्ष के के गंगासागरे, सचिव संजय सोनटक्के, दक्षिण जिल्हाध्यक्ष संदीप गोरे, जिल्हाध्यक्ष गंगाधर जोगदंड, शहराध्यक्ष विठ्ठल वाघमारे, युवा जिल्हाध्यक्ष रविराज गंगासागरे, व्यापारी जिल्हाध्यक्ष अमोल जोगदंड तसेच चर्मकार बांधव मोठ्या संख्येने सहभागी होते. धरणे दरम्यान संत रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून धरणे आंदोलनात सुरुवात झाली. प्रशासनाने या मागणीची दखल घेत सकारात्मक निर्णय घेतला.
पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराज की. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा, संत रविदास महाराजांचं स्मारक. डॉक्टर बाबा
संत रविदास महाराजांचं स्मारक नांदेड शहरामध्ये व्हावं ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाची गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे. सर्वच महापुरुषांचे स्मारक नांदेड शहरामध्ये आहेत, आपण सगळे जाणता. फक्त रविदास महाराजांचं स्मारक नांदेड शहरामध्ये नाही आणि नांदेड शहरामध्ये चर्मकार समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी रविदास महाराजांची जयंती खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होते. आपण त्या सगळे तुम्ही साक्षीला आहात त्याच्या. आणि ती जयंती I T I ते शक्तीनगर या ठिकाणी हा रस्ता पूर्ण ब्लॉक होतो. एवढा मोठा समाज असताना रविदास महाराजांचं स्मारक नाही, ही फार शहराच्या दृष्टिकोनातून लाजिरवाणी बाब आहे. ही आम्ही प्रशासनाच्या लक्षणा दर्शनास आणून देऊ निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आणि त्यामुळं आम्ही आता हे चर्मकार समाजानं सुरुवातीचं आंदोलन एक धरणे म्हणून आपण केलेलं आहे. दर आता उद्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, म्हणून एकाच दिवसामध्ये हे आंदोलन आपण फार छोटे खाणी का होईना एक प्राथमिक स्वरूपामध्ये म्हणून आज आपण हे आंदोलन राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने उभं केलंय. आणि खूप मोठ्या प्रमाणात चर्मकार समाज आहे. येणाऱ्या काळामध्ये जर प्रशासनाने एवढं नाही ऐकलं तर फार मोठं आंदोलन, मोर्चे, धरणे, निदर्शने, उपोषणे, जे जे काही लोकशाही मार्गाने आंदोलन करता येईल ते राष्ट्रीय चर्मकार संघ निश्चितच करेल. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, कारण मी नांदेड जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधींना मी विनंती करतो राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं की आपण सगळे आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असता, आजही आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. तसेच आपण सर्वच लोकप्रतिनिधींनी म्हणून मिळून त्या समाजा समाजाच्या मागणीला पाठिंबा द्यावा आणि संत रविदास महाराजांचं स्मारक ही जी गांधी पुतळ्याच्या बाजूला जी पाण्याची टाकी पाडण्याचं जे काम चालू आहे त्या ठिकाणी करावं, जेणेकरून येणारी मिरवणूक या ठिकाणी स्टॉप होईल. आणि इथं गुरुद्वारा असल्यामुळं गुरुद्वाऱ्यामध्ये गुरु ग्रंथ साहेबमध्ये महाराजांचे अनेक अभंग आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शीख बांधव सुद्धा आम रविदासांना मानतात आणि देश विदेशातून चर्मकार समाज तसेच शीख समाज गुरुद्वाऱ्यामध्ये दर्शनासाठी येतो. त्या सगळ्यांसाठी ही जागा अतिशय उपयोगाची होईल आणि सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या नांदेडकरांना त्या नांदेडच्या सौंदर्यामध्ये आणि नांदेडमध्ये जर इथं जर स्मारक झालं तर नांदेडच्या सौंदर्यात एक अभिमानाचा तुरा रोवला जाईल, म्हणून आम्ही ही मागणी या ठिकाणी करीत आहोत. आपण सगळ्या मी परत एकदा सगळ्या लोकप्रतिनिधींना नांदेडमधील विनंती करतो की आपण या चर्मकार समाजाच्या मागणीला साथ द्यावी आणि आपण ही मागणी पूर्ण करण्यासाठी प्रशासनामध्ये, मुख्यमंत्र्यांकडं, नगरविकास मंत्र्यांकडं, सगळ्यांकडे आपण त्याचा पाठपुरावा करावा अशी मी सर्वांना विनंती या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.
संत रविदास महाराजांचं स्मारक.